मित्र, वीज साक्षरतेचा आपण विचार करतो आहोत त्यावेळेला किमान काही प्राथमिक गोष्टी आपल्याला कळल्या पाहिजेत. त्याच्यासाठी आपली मालिका आहे. ग्राहकांचा नेहमीच्या अनुभवाचा आणखी एक महत्त्वाचा मुद्दा आहे आणि तो मुद्दा म्हणजे त्याचं मीटर बंद पडतं अचानक किंवा अचानक फास्ट जातं किंवा काहीही होतं किंवा मीटरवरचा डिस्प्ले दिसत नाही, किती युनिट झाले ते कळत नाही आणि मग अचानक अवाढव्य बिल येतं किंवा faulty meter आहे, बंद आहे म्हणून तपासणी होते आणि मग दुसरे मीटर आणून लावलं जातं. असेही प्रकार होतात. आता याच्यामध्ये योग्य मीटर कोणतं, सदोष मीटर कोणतं आणि ते कसं ओळखायचं आणि त्याच्यासंबंधी तुमचा हक्क काय याची जाणीव आपल्याला सर्वांना असली पाहिजे, तुम्हाला असली पाहिजे. एक लक्षात ठेवा की मीटरला जर तुम्ही हात लावलेला नसेल, धक्का लावलेला नसेल तर तुम्ही कोणालाही घाबरायचं काही कारण नाही. जो मीटरशी छेडछाड करतो किंवा काहीतरी गैरवापर करतो अशा ग्राहकांच्या बाबतीमध्ये वीज कायद्यातल्या तरतुदीप्रमाणे कलम एकशे सव्वीस खाली म्हणजे अनधिकृत वापर किंवा कलम एकशे पस्तीस खाली म्हणजे चोरी या पद्धतीच्या केसेस होऊ शकतात. पण असा प्रयोग कोणीच सर्वसामान्य ग्राहक करत नाही. सर्वसामान्य ग्राहक त्या मीटरला हातही लावत नाही, लांबून पाहतो आणि काय झालं अचानक तर त्याला कळत नाही. पण तरी अशा ग्राहकाच्या वाट्याला मीटर बंद पडणं हा प्रकार येतोच किंवा डिस्प्ले दिसत नाही हा प्रकार येतोच. डिस्प्ले दिसत नाही ही गोष्ट सोपी आहे. तुम्ही तक्रार करा, लेखी अर्ज द्या, तर मीटर येऊन तपासतील आणि डिस्प्ले दिसत नसेल तर डिस्प्ले चालू करतील. आता मीटर बंदच पडलेलं आहे, अशा वेळी काय? एक लक्षात ठेवा, तुम्ही ज्यावेळेला वीज कनेक्शन घेता त्यावेळेला मीटर कंपनीनंच लावायचा असतो, तुमच्या खर्चानं तुम्ही लावायचा नसतो. त्याच पद्धतीनं चुकून मीटर अशा पद्धतीनं बंद पडला, तुम्ही काहीही हात लावलेलं नाही, काहीही केलेलं नाही, अशा असतानाही बंद पडला तर अशा वेळीसुद्धा मीटर कंपनीनंच लावला पाहिजे. ही पहिली महत्त्वाची गोष्ट. मीटर कंपनीनंच बदलला पाहिजे. समजा कंपनी बदलत नसेल तर तुम्ही लेखी अर्ज देऊन मागणी करू शकता की हा मीटर मी हात लावलेला नाही, माझ्या चुकीमुळं बंद पडलेला नाही आणि त्यामुळं मी अंडर प्रोटेस्ट मी मीटर आणतो आहे, त्यामुळं मीटरचा खर्च टेस्टिंग करून त्या खर्चाची खर्च देण्याची जबाबदारी कंपनीची आहे. ही मागणी तुम्ही लेखी करू शकता.
मीटर टेस्टिंगची वेळ येते अनेकदा. मीटर फॉल्टी असला, बंद पडला आणि टेस्टिंग केलं, तुम्ही कंपनीचे लोक येतात, नवीन मीटर लावतात, जुना मीटर घेऊन जातात आणि मीटर ओके म्हणून रिपोर्ट पाठवून देतात. त्यांना ठरलेलं असतं त्यांचं, त्यांचा मीटर कायम ओके असाच रिपोर्ट येतो, मीटर फॉल्टी असा रिपोर्ट सहसा येत नाही. त्याच्यासाठी कायद्यामध्ये तरतूद आहे की तुमचा मीटर अचानक फॉल्टी झालेला आहे, तुम्हाला जादा बिल आलेलं आहे किंवा जादा आकारणी झालेली आहे, अशा वेळेला तुम्ही मीटर टेस्ट करायला गेलात तर ते मीटर तुमच्या माघारी टेस्ट करू नका. तुमच्यासमोर दोन पर्याय आहेत. <coughs> एक तर तुमच्यासमोर टेस्टिंग करण्यासाठी तुम्ही हजर राहा आणि तुमच्यासमोर टेस्टिंग झालं पाहिजे, हा तुमचा हक्क आहे, हे लक्षात ठेवा. समजा कंपनीच्या टेस्टिंगवर विश्वास नसेल, बहुसंख्य ठिकाणी माझाही नाही आहे, <laughs> करतीलच आणि व्यवस्थित करतील आणि तुमच्यासमोर करतील हे घडत नाही, तर तुम्हाला दुसराही पर्याय आहे. सरकारनं मान्यता दिलेल्या राज्यामध्ये आणि देशामध्ये ज्या National Accredited Bureau of Laboratories म्हणतात, म्हणजे मान्यताप्राप्त अशा स्वरूपाच्या तपासणी संस्था, म्हणजे आता उदाहरणार्थ आपल्याकडचे सर्व इंजिनिअरिंग कॉलेज किंवा I I T अशा ठिकाणी मीटर टेस्टिंगची सोय असतेच, किंवा आणखी लॅबोरेटरीज मान्यता दिलेली अशी बरीच नावं असतात, त्या यादीप्रमाणे ते नाव निवडता येतं आणि तिथं मीटर टेस्टसुद्धा आपण करू शकतो. अर्थात पैसे आपल्याला भरावे लागतात. पण समजा हा मीटर सदोष असेल आणि तुमच्या खात्रीच्या ठिकाणी तो चेक झाला तर त्यांच्या अधिकाऱ्यांच्या समोरही तो चेक होतो, तुमच्या समोरही चेक होतो, तर त्या मीटरमध्ये जितका दोष असेल तितक्या प्रमाणात तुमचं बिल दुरुस्त करणं बंधनकारक आहे त्यांच्यावर. मीटर फास्ट आहे, दहा टक्के फास्ट आहे, तर दहा टक्क्यानं तुमचं बिल कमी झालं पाहिजे. काहीतरी चुकीची आकारणी झाली तर त्याप्रमाणे ते बिल दुरुस्त झालं पाहिजे. हे अधिकार तुम्हाला आहे. आणि अशा वेळेला जर मीटर फॉल्टी आढळलं, साधारणपणानं दोन तीन टक्क्यापर्यंतचा फरक ग्राह्य मानला जातो, दोन टक्क्यापर्यंतचा, पण त्याच्यापेक्षा अधिक जर असेल तर त्या सर्व रकमेचा, जादा रकमेचा परतावा तुम्हाला मिळालाच पाहिजे. आणि एवढंच नाही तर मीटरच्या टेस्टिंगपोटी तुम्ही भरलेले पैसेही तुम्हाला परत मिळाले पाहिजेत. अशा स्वरूपाची वीज कायद्यामध्ये तरतूद आहे, ती आपण लक्षात ठेवली पाहिजे. आणि मीटरच्या बाबतीमध्ये आपण कायम सतर्क राहिलं पाहिजे. अर्थात मीटर व्यवस्थितरित्या ठेवणं ही आपली सर्वांचीच जबाबदारी आहे आणि त्या पद्धतीने मीटर व्यवस्थित ठेवावा, कोणताही त्याला छेडछाड करू नये, हात लावू नये आणि काहीही चुकीचं आढळलं तर कंपनीला ते कळवावं. ही जबाबदारी आपण सर्वांनी पार पाडणं आवश्यक आहे. मीटर सदोष असेल तर काय करायचं याचा आपण विचार केला. आता त्याच्याच जोडीला एक बदल आपल्या सर्वांच्या बिलामध्ये आणि मीटरमध्ये होणार आहे, तो म्हणजे स्मार्ट मीटर. राज्यातले सगळे घरगुती ग्राहक, सगळे व्यापारी ग्राहक आणि सगळे औद्योगिक ग्राहक की ज्यांचा विजेचा वापर हा वीस किलोवॅटच्या आत किंवा सत्तावीस हॉर्स पॉवरच्या आत आहे, अशा सर्व ग्राहकांना, म्हणजे जवळजवळ या ग्राहकांची संख्या दोन कोटी सव्वा दोन कोटी या दरम्यान आहे, घरगुती, व्यापारी आणि औद्योगिकसुद्धा, पण वीस किलोवॅटच्या आत, अशा ग्राहकांना आता स्मार्ट मीटर लागणार आहे. स्मार्ट मीटर लागणार म्हणजे बिल जास्ती येणार अशी कल्पना करून कोणी घाबरून जायचं कारण नाही. त्याच्या तपशिलामध्ये मी जात नाही, फक्त स्मार्ट मीटर ढोबळ मानानं काय आहे एवढं मी आपल्याला सांगतो. आपण जो आत्ता मोबाईल वापरतो प्रीपेड, असा प्रीपेड मोबाईल आणि प्रीपेड मीटर यामध्ये कोणताही बदल नाही, कोणताही फरक नाही. आपल्याकडं स्मार्ट मीटर ज्यावेळेला लागेल त्या दिवशी आपल्या खात्यावर जर आपले डिपॉझिट जमा असेल ते डिपॉझिट तुमचा ॲडव्हान्स म्हणून तुमच्या खात्यावर जमा केलं जाईल आणि ते जसा जसा तुम्ही विजेचा वापर करता तसं तसं तुम्ही किती वापर केला आणि किती पैसे गेले हे आपल्याला जसं मोबाईलला कळतं तसंच त्या पद्धतीने या स्मार्ट मीटरला कळेल. तीन दिवस आधी तुम्हाला हा मीटर सूचना देईल, म्हणजे तुमच्या मोबाईलवर त्याचा एस एम एस येईल आणि त्या मीटरवरही तुम्हाला कळेल की आता तीन दिवसापुरतेच पैसे शिल्लक आहेत. पुन्हा एक दिवस आधी, चोवीस तास आधी तो मीटर आपल्याला सूचना देईल आणि त्यानंतरही आपण जर पैसे भरले नाहीत तर डिस्कनेक्शन होईल. पण संध्याकाळी सहा नंतर सकाळी दहापर्यंत डिस्कनेक्शन होणार नाही. त्यामुळं रात्रीच्या वेळेला वीज केव्हाही बंद होईल असा काळजी करायचं कारण नाही. पण सकाळी दहा वाजता तुम्हाला पैसे भरावे लागतील, नाहीतर मग चालू होणार नाही. जसं प्रीपेडला रिचार्ज आपण करतो तशाच पद्धतीनं हे आपल्याला करता येईल. याचा एक फायदाही आहे की आपण चार दिवसाचे, आठ दिवसाचे, पंधरा दिवसाचे, महिन्याचे, दोन महिन्याचे, सहा महिन्याचे मनाला येतील तेवढे पैसे भरू शकतो. म्हणजे आपल्या बिलामध्ये आपल्याला मनाला येतील तेवढे हप्ते मिळतील आणि गरजेनुरूप आपल्याला विजेचा वापर करता येईल. असा स्मार्ट मीटर हा येणाऱ्या दोन वर्षामध्ये प्रत्येक घरामध्ये जाणार आहे. त्याची सुरुवात एप्रिलमध्ये होईल असं म्हणतात, पण निश्चितपणाने येत्या सात आठ महिन्यामध्ये हे काम सुरू होईल असं दिसतंय. Thank you.